मतदान केंद्र क्रमांक 96 घाटपुरी हे यंदा आदर्श मतदान केंद्र म्हणून घोषित झालं होतं आणि इथे जी सगळी टीम आहे ती युवक कर्मचाऱ्यांची टीम आहे आणि म्हणून हे आदर्श मतदान केंद्र म्हणून एक ठरवलेलं आहे शासनाने. आणि शासनाने आदर्श मतदान केंद्रासाठी जे जे काही सांगितलेलं आहे त्याची पूर्तता या ठिकाणी आपल्याला झालेली दिसेल, ती आता पुढच्या समोरच्या चित्रफितीमध्ये आपल्याला झालेली दिसेलच. धन्यवाद. सरलाबाई दिगंबर वरणगावकर विद्यालय, किसननगर, घाटपुरी हे यंदाच्या loksabha 2024च्या निवडणुकीसाठी आदर्श मतदान केंद्र म्हणून मतदान केंद्र ठरलेले आहे आणि इथे या पद्धतीने खूप सुनियोजित चांगली अशी व्यवस्था केलेली आहे. आपण बघू शकता की एक मंडप उभारलेला आहे, बैसाची व्यवस्था आहे आणि जे प्रथम आलेले मतदार आहेत त्यांना इथे वृक्ष देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. अशी बैठक व्यवस्था आहे, रांगेत उभं राहावं लागू नये म्हणून खुर्च्या आहेत आणि अत्यंत सुनियोजित हे बघा पाळणाघर, लहान मुलं जर कोणी असेल तर त्यांना खेळायसाठी खेळण्यांची व्यवस्था आहे आणि या पद्धतीने हे मतदान केंद्र एक आदर्श मतदान केंद्र सोयी आहे. पाळणाघर, मुलं खेळत आहेत आपण बघू शकता. त्याचप्रमाणे उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाण्याची व्यवस्थासुद्धा आहे आणि ते पाणी वाटप करण्यासाठी स्काउटच्या मुली ज्या आहेत त्यासुद्धा सहकार्य करीत आहेत. व्हीलचेअरची सुद्धा व्यवस्था इथे केलेली आहे. याशिवाय या ठिकाणी इतरही अनेक सुविधा जसे की पुरुषांसाठी प्रसाधनगृह ते तर आहेच आणि महिला प्रसाधनगृह, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, खाली हिरवे मॅट आणि अशा सगळ्याच म्हणजे जवळपास यांनी शासनाच्या जे म्हणणं आहे त्या म्हणण्यानुसार जवळपास सर्व जे आदर्श मतदान केंद्रासाठी जी जी सगळी जो क्रायटेरिया आहे तो सगळा परिपूर्ण केलेला आहे. आणि असं हे घाटपुरीचं सरलाबाई दिगंबर वरणगावकर विद्यालय येथे असलेलं आदर्श मतदान केंद्र आहे आणि नागरिकांनासुद्धा, मतदारांनासुद्धा इथे दिलासादायक असं वातावरण होतं आणि त्यांनासुद्धा इथे हायसं वाटलं. थोडंफार कमी अधिकपणा तो सर्वत्र असतोच, परंतु तरीही शासनाच्या तर्फे जे सांगण्यात आलं होतं ते सगळं इथे या आदर्श मतदान केंद्रात नागरिकांना दिसून आलं आणि असे त्यांनी तिथे अभिप्रायसुद्धा दिलेले आहे. धन्यवाद.